बटेंगे कटेंगे घोषणाला आज सातत्यानं जर समोर लिस्ट बघितलं तर यांच्या जवळपास कोल्हापुरामध्ये सतरा ते अठरा उमेदवार यांच्याकडे मुस्लिम समाजाचे आहेत. मिरजकर टिकटीला मी रवींद्र चव्हाणांना आव्हान करतो, त्या प्रभागामध्ये तुमचं पहिलं कमळ आहे का बघा. जे तिथलं तुम्ही कमळ गायब केला, ज्या मुस्लिम मतदारांना भिवून तुम्ही कमळ गायब केला आणि तिथं तुम्ही प्रचाराला सुरुवात करताय. त्या बाप मुस्लिम बोर्डिंगचा अध्यक्ष आहे चाळीस वर्ष, त्याच मुस्लिम बोर्डिंगमधनं दगडफेक केली बसवरती जय श्रीराम म्हणल्यानंतर त्याला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे. ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याला मतदान टाळा. वार्षिक निवडणूकची धामधूम सुरू आहे आणि या निवडणुकीची जाहीर झाल्यानंतर आपण गेली दोन महिने सातत्यानं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून स्वतःला समजतात. यांच्याकडं आमच्यासारखे जवळपास चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष रस्त्यावर काम करतात अशा लोकांना आपण एक सहा लोकांना तिकीट मागितले होते आणि सत्तेचा वाटा मागितला होता. पण यांनी फक्त ताकतुंबा केला आणि ज्या पद्धतीने यांनी फक्त पानं पुसायचं काम केलं. शेवटच्या क्षणामध्ये आपण असंही सांगितलं होतं, आम्ही सहा जागा मागितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पाच जागा आमचे माणसं थांबायला तयार आहेत. आणि जो प्रभाग क्रमांक बारा महालक्ष्मी मंदिर यामध्ये आहे, अंबाबाईचं मंदिर आहे आणि करवीर काशीमधले संपूर्ण देवस्थानं त्या प्रभागामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी एक प्रत्येक पक्षाने एक लढवावी आणि एक जागा महिलासाठी आपण त्या ठिकाणी मागितली होती, त्यालाही सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची केराची टोपली दाखवलेली आहे. या संदर्भात मी त्यांचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे आज कोल्हापुरामध्ये जर बघितलं, स्वतःला हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून लोकांची मतं मागतात. महा ज्या महा विधानसभेला लोकसभेला जे बटेंगे न कटेंगे ज्या एक एकसंघ राहा अशा पद्धतीच्या अनेक घोषणा दिल्या आणि ज्या बटेंगे कटेंगे घोषणाला आज सातत्यानं जर समोर लिस्ट बघितलं तर यांच्या जवळपास कोल्हापुरामध्ये सतरा ते अठरा उमेदवार यांच्याकडे मुस्लिम समाजाचे आहेत. प्रभाग क्रमांक बारामध्ये तर त्यांनी कहर केलेला आहे. सातत्यानं एकच स्टेटमेंट ऐकायला मिळतंय की आदिल फराचे आमच्यावर उपकार आहेत, आदिल फराचे आमच्यावर उपकार आहेत. अरे आदिल फराचे उपकार आहेत म्हणजे मग पंचेचाळीस वर्ष आम्ही काय केलं? ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्यांनी सांगायचं बंटी साहेबांना अंगाव घ्या, आम्ही घ्यायचं. त्यांनी सांगायचं मुश्रीफ साहेबांना अंगाव घ्या, आम्ही घ्यायचं. म्हणजे स्वतःची जीवाची न पर्वा करता आम्ही अनेक लोकांना या देव देश धर्मासाठी जो जो हिंदुत्वाच्या विरोधात होईल त्याला आम्ही अंगाव घेतलं आणि सत्तेचा ज्यावेळेला यांना द्यायची पाळी आली त्यावेळेला यांनी पूर्णपणे पाठ फिरवलेले आहे. मी याचा खरोखर जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे रवींद्र चव्हाण आज कोल्हापुरामध्ये प्रचाराला येणार आहेत, प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. त्या मिरजकर टिकटीला मी रवींद्र चव्हाणांना आव्हान करतो, त्या प्रभागामध्ये तुमचं पहिलं कमळ आहे का बघा. जे तिथलं तुम्ही कमळ गायब केला, ज्या मुस्लिम मतदारांना भिवून तुम्ही कमळ गायब केला आणि तिथं तुम्ही प्रचाराला सुरुवात करताय. म्हणून मी संपूर्णपणे शहरातल्या मतदारांना मी आव्हान करतो, आज आपण ज्या ज्या ठिकाणी ज्याच्या कपाळाला आहे टिळा, टिळा नाही त्या सर्वांना मतदान टाळा. मी या ठिकाणी आणखी एक दोन दिवसापूर्वी गोष्ट घडली की शिवालय कार्यालयातून मला एक फोन आला की संध्याकाळी आठ वाजता मिटिंग आहे आणि या.
अनेक विषय असू शकतात म्हणून मी आठ वाजता गेलो आणि तिथं दरवाजा उघडला तर बघितलं तर त्या ठिकाणी त्यांचा आता ज्याचे उपकार उपकार म्हणून समजतात तो मधल्या खुर्चीवर आदिल फराज बसलेला होता आणि बघितलं तर बाकीचे आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी होते. दार उघडल्याबरोबर मला त्याच्या बाजूला खुर्ची दिली आणि त्या ठिकाणी ह्यानं नाटक केलं माझ्या पाया पडायचं, म्हणजे मला कसं डॅमेज करता येईल अशा पद्धतीचे यांनी षडयंत्र केलं, त्याचाही मी निषेध केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये ज्या कोल्हापुरामध्ये प्रभाग क्रमांक बारा या बारामध्ये ज्या आस्तीन आजरेकरला उमेदवारी दिलेली आहे त्यानं याच परिसरामध्ये त्याचा बाप मुस्लिम बोर्डिंगचा अध्यक्ष आहे चाळीस वर्ष, त्याच मुस्लिम बोर्डिंगमधनं दगडफेक केली बसवरती जय श्रीराम म्हणल्यानंतर त्याला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे. आज आदिल फरास सातत्यानं देवदेश धर्माच्या विरुद्ध आहे, जो खाऊ गल्लीवर जगलाय, जो पार्किंगवर जगलाय, त्याला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे. ज्या गणी आजरेकरना लक्षतीर्थ मसा मदरसा जो कोर्टानं आदेश दिलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी भगवान गेले तर अनेक बायका आला आणि तिथं मधी पडला, अशा माणसाला तुम्ही उमेदवार उमेदवारी दिलेली आहे. माझं आता आव्हान आहे तुम्हाला, जो माणूस सातत्यानं देवदेश धर्माच्या आडवं येतोय त्याचा तुम्ही तिथं हलगी लावून प्रचार करणार आहे काय, याचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि खरोखर मी पुन्हा एकदा कोल्हापुरातल्या सर्व मतदारांना मी आव्हान करतो, बारा प्रभाग क्रमांक बारा मधले आव्हान करतो, आपण खरोखर जर हिंदुत्ववादी विचार करणाऱ्या जर पाठीशी असाल, तुमचे आशीर्वाद असतील तर जिथं जिथं हिंदुत्वाची व्याख्या, जो हिंदुत्ववादी काम करणारा, जो हिंदुत्वाला उपयोगी पडेल अशा लोकांना मतदान करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याला मतदान टाळा.